आयुष्य आपल्याला कधी कधी अशा वळणावर घेऊन जातं की आपण विचारही केलेला नसतो. प्रेम, विश्वास आणि नात्यांच्या गोष्टी जिथे हृदयाला भिडतात, तिथेच काही गोष्टी हृदयाला छळतातही. उत्तर प्रदेशच्या अलीगडमधील ही कहाणी आहे, जी ऐकून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. ही गोष्ट आहे एका मुलीच्या स्वप्नांची, तिच्या लग्नाच्या तयारीची आणि तिच्याच आईच्या मनात दडलेल्या एका गुलाबी स्वप्नाची. पण हे स्वप्न इतकं धक्कादायक आहे की ते ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. जिथे मुलीच्या लग्नाची बोलणी सुरू असते, तिथे घरात सगळीकडे उत्साह असतो. सासरच्यांशी गप्पा, जावयाच्या आवडीनिवडींची चर्चा आणि मुलीच्या मनातली गोड स्वप्न. पण या सगळ्या गोष्टींमध्ये जर कोणीतरी विश्वासघात करत असेल तर? अलीगडमधल्या या घटनेने सगळ्यांना हादरवून सोडलं, कारण इथे मुलीच्या लग्नाचं स्वप्न तिच्याच आईने चुराडा केलं. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. मुलीच्या होणाऱ्या नवऱ्यावरच आईने डोळा ठेवला आणि सगळ्यांना अंधारात ठेवून ती त्याच्यासोबत पळून देखील गेली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. ही कहाणी आहे शिवानी नावाच्या मुलीची आणि तिच्या कुटुंबाची. शिवानीच्या लग्नाची बोलणी झाली होती. घरात आनंदाचं वातावरण होतं. होणारा जावई सगळ्यांना आवडला होता, पण त्यात सगळ्यात जास्त आवडला तो शिवानीच्या आईला. लग्न ठरल्यानंतर जिथे मुली आणि जावयात गप्पा व्हायला हव्यात, तिथे सासूबाईंनी जावयाशी सूर जुळवायला सुरुवात केली. जावयाला नवा कोरा मोबाईल गिफ्ट देण्यापासून ते त्याच्याशी रात्री उशिरापर्यंत फोनवर गप्पा मारेपर्यंत सासूबाईंची मेहरबानी वाढतच गेली. पण या सगळ्यांकडे शिवानी आणि तिच्या वडिलांनी दुर्लक्ष केलं. का? कारण त्यांना वाटलं जावई आहे, यात काय एवढं. पण सासूबाईच्या मनात काही वेगळंच चाललं होतं. त्यांनी जावयासोबत लग्नापूर्वीच पळून जाण्याचा प्लॅन आखला आणि एके दिवशी जेव्हा लग्नाला फक्त 9 दिवस बाकी होते, तेव्हा सासूबाईंनी काहीतरी काम आहे असं सांगितलं आणि घरातून निघून गेल्या. त्याच वेळी जावईही गायब झाला. सुरुवातीला कोणाला काही कळलंच नाही, पण जेव्हा सासूबाई परत आल्याच नाहीत आणि जावयाचाही पत्ता लागला नाही, तेव्हा सगळ्यांना धक्का बसला. शिवानीला तर हा धक्का इतका मोठा होता की तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. काही दिवसांनी या दोघांचा एक फोटो समोर आला आणि तो पाहून सगळ्यांचे डोळे विस्फारले. सासूबाई गुलाबी साडीत, गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळावर सिंदूर लावून जावयासोबत हसत उभ्या होत्या. हा फोटो पाहून शिवानीचा संताप अनावर झाला. तिच्या स्वप्नातला नवरा तिच्याच आईसोबत, यापेक्षा जास्त धक्कादायक काय असू शकतो? दुसरीकडे सासूबाईच्या पतीलाही या सगळ्याने हादरा बसला. त्यांना जावयाचा निरोप आला, तुम्ही 20 वर्ष तिला त्रास दिला, आता ती माझ्यासोबत आहे, तिला विसरा. शिवानीने आता ठरवलं आहे की तिला तिच्या आईशी काहीही घेणं देणं नाही. ती म्हणते, आई मेली की जगली मला फरक पडत नाही, पण माझे दागिने आणि पैसे परत हवेत.
दुसरीकडे सासूबाई आणि जावई कुठे आहेत याचा कोणालाच पत्ता नाही, पण त्यांचा तो व्हायरल फोटो सगळीकडे पसरलाय आणि लोक यावर चर्चा करतायत. कोणी म्हणतंय ही बाई इतकी बेशरम कशी काय झाली, तर कोणी म्हणतंय जावई पण काही कमी नाही. ही कहाणी फक्त धक्कादायक नाही, तर ती आपल्याला विचार करायला भाग पाडते. ज्या आईवर मुलीने डोळे झाकून विश्वास ठेवला, तिनेच तिच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या जावयावर सगळं कुटुंब भाळलं, त्यानेच सगळ्यांना अंधारात ठेवलं. नात्यांमधला विश्वास आणि प्रेम यावर प्रश्न उपस्थित करणारी ही गोष्ट आपल्याला एकच सांगते, कधी कधी आपल्या जवळच्या माणसांनाच आपण नीट ओळखत नाही. तुम्हाला काय वाटतं या सगळ्यांबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स करून नक्की शेअर करा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.